बाजारसावंगी येथील विविध शाळा आणि महाविद्यालय येथे राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आणि यावेळी जयंतीनिमित्त राष्ट्रमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आले. बाजारसावंगी येथील ज्ञानकुंज कला वाणिज्य आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय आणि ज्ञानकुंज इंटरनॅशनल स्कूल येथे राजमाता जिजाऊ यांची जयंती तसेच स्वामी विवेकानंद यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. अध्यक्षस्थानी प्राध्यापक वाय झिंझुरके हे होते. या प्रसंगी प्राध्यापक MN Rane, प्राध्यापक YP Parnere, प्राध्यापक NP Pawar, प्राध्यापक RZ Rathod, प्राध्यापक VV Kulkarni, प्राध्यापक KK Chavan, प्राध्यापक AR Gadekar, प्राध्यापक SR Jadhav, प्राध्यापक DB Patil, प्राध्यापक RK Gaikwad, AA Jadhav यांची उपस्थिती होती. तर येथील रायझिंग स्टार इंग्लिश शाळेमध्ये राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद जयंती साजरी करण्यात आली. सरपंच अप्पाराव नलावडे, विश्वंभर नलावडे आणि इतर मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. तर येथील गीता बाल विद्यालय इंग्लिश शाळेमध्ये राजमाता जिजाऊ, स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेस संस्था अध्यक्ष दत्तात्रय गडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी आपली मनोगते मांडली आणि याप्रसंगी सर्व शिक्षिका यांची उपस्थिती होती. तर साई पब्लिक स्कूल महाविद्यालय येथे राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांची जयंती साजरी करण्यात आली. शालेय विद्यार्थ्यांनी राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जीवन कार्याबद्दल भाषणातून आपले विचार मांडले. मुख्याध्यापक गोपाल अधाणे आणि संस्था अध्यक्ष किशोर नलावडे यांनी पुष्पहार अर्पण केले. स्वामी विवेकानंद इंटरनॅशनल शाळेमध्ये मुख्याध्यापिका कल्पना साळुंके यांनी राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केले. शालेय विद्यार्थ्यांची भाषणं झाली आणि शिक्षकांनी आपली मनोगत व्यक्त केली. सय्यदलाल, MCN news, बाजारसावंगी.